कोणाची नाही, आता जी वरच्यांची इच्छा, आता ते डायरेक्ट त्याचा संबंध, ते म्हणलं माझा संबंध डायरेक्ट मोदी साहेबांशी आहे, अमित भाईंशी आहे, तर आता त्यांच्या पुढे मी थोडं जाणार आहे.
तुमची खडसेंबद्दल. ते आले तर तुमची काय भूमिका असेल सहकार्याची का?
आता त्याच्यावर भूमिका नाही, एकदा वरिष्ठांनी निर्णय घेतला की आमची काय भूमिका राहणार. पण ते चाललेत रोज दिल्लीला जातायत, येतायत, येतायत, जातायत आणि रोज सांगतायत तुम्हालाच फोन करून करून, झालं जमलं, झालं जमलं. आता काल त्यांनी सांगितलं 15 दिवसांनी जमणार आहे. ठीक आहे, आता वाट बघू आपण.
म्हणजे घेणार नाही का भाजप त्यांना?
आता बाबा ते सगळे मोठे नेते आहेत एकनाथजी, मी काय माझ्यासारखा छोटा कार्यकर्त्याच्या हातातलं काम आहे का ते त्यांना घ्यायचं का नाही घ्यायचं म्हणून? ते खूप मोठे नेते आहेत भाजपचे, म्हणजे होते, त्याच्यामुळे त्यांचा प्रवेश असा तसा इकडे खालती गेलती होणार नाही मुंबई फिंबईत. त्यांचा ते म्हणतात की माझा प्रवेश दिल्लीत आहे, माझ्या सगळ्या परिचय ओळख्या वरती आहेत, त्यामुळे आता ते फार मोठे आहेत, मी त्याच्याविषयी फार जास्त बोललो.
हो, बरोबर, तेच म्हणतात.